हे बघा पपईवरती माझी आता ना इथे पपई पिकली आहे, तर आम्ही आता चाललोय जरा बाहेर आणि माकड सारखे फिरतात आहेत. यांना म्हटलं काढून ठेवा, म्हणजे रंग तिचा बदलला आहे, काढून ठेवलं की 2 दिवसात पिकेल, होय ना हो?
हां.
हां, मग म्हटलं यांना काढून ठेवा. आणि एक कपडा घेतला आहे मी, त्या कपड्याने सांगितलं आहे बांधा. हे बघा आता काढतात आहेत ते, त्याचा रंग पूर्ण बदलला आहे, मिळेल ना मुलांना खायला. हे बघा पपई खात नाही हो, पण पान काढायला गेलेत ना का पपई खाली पडते आणि हा बघा समोर पर्या दिसतोय, त्या पर्यात जाऊन पडतात सर्व, मग काय उपयोग सांगा बघू. हा बघा दिसतोय रंग बदललाय. कच्चा सुद्धा एक आम्ही काढतोय चटणीसाठी, काढा हो. हो बघा नुसतं पातळ पातळ खापा करून आहे ना, राईची फोडणी देऊन त्याच्यात नुसतं परतायचं मीठ टाकून, मस्त होतं. दाखवा बघू. हे बघा है ना, आपण पिकला असता पण म्हटलं जाऊ दे, ठेवते याच्यात. हा पपई बघा छान रंग बदललाय. हे बघा आता मी ना बाहेर चालले त्यामुळे माझ्याकडे जी भाजी आली ना ती सुद्धा काढते मी बाबा, कच्ची असो तयार झालेली असो पण काढून ठेवते. papaya तर काढून झाल्या आहेत, आता मी जी काय भाजी आली ती सगळी भाजी काढते. चला या बघूया. हे बघा अशी मोठे मोठे आलेत वांगी, म्हणजे अगदी पण बारीकच नाही आहेत, पण हे बघा हे काढते मी. हे बघा एवढी पण काही छोटी नाही आहेत, पण काढते मी, नाहीतर बाबा एक पण मिळणार नाही. हे बघा, हे बघा आणखीन पण काढते. हे बघा आहेत ना, काय एवढी पण छोटी नाही आहेत. असं करून मी ना सर्व वांगी काढून घेते. हे बघा बऱ्यापैकी आहेत. एक जांभळं वांगं होतं, 2 होती ते पण काढलीत मी, एक छोटं आहे आणि आणखीन एक जांभळं वांगं ना त्याला खारुताईने काय केलं ना मी दाखवते तुम्हाला. हे बघा बघितलं कसं केलं नाही ते. आता जर हे काढलं ना नाही असंच ठेवलं ना तर परत ती वांगं हे खायला येणार आणि दुसऱ्या पण वांग्याची वाट लावणार. <laughs> आता हे टाकून देते, ठेवून काय करायचं होय की नाही. हे बघा एवढी काढली वांगी मी, त्याच्यात टमाटर एक मोठं झालेलं ते पण काढलं ना, तर ते टमाटरच्या वासाने पण येतील. आता दुसरी काय भाजी आहे का ती पण बघते मी. ह्या बघा इथे सुद्धा चवल्या आल्यात बघा, चवलीच्या शेंगा किती साऱ्या. आता ह्या सुद्धा मी काढते. हे बघा हे बघा इथे सुद्धा किती आल्यात आतमध्ये बघा. आपल्याला दिसत नाहीत पण त्यांना बरोबर दिसतात. आपण काढते मी. हे बघा एक जुडी एवढ्या शेंगा निघाल्या या इथे. आता दुसरीकडे आहेत काय ते बघते. हे बघा, हे बघा इथे सुद्धा आल्यात शेंगा, या सुद्धा मी काढते. हे बघा, हे बघा इथे सुद्धा एवढ्या मिळाल्या. हे बघा मित्रांनो, भाजी मी सर्व काढून घेतली आहे, जेवढी का आहे म्हणजे फळभाजी, वांगी, papaya, जे चवलीच्या शेंगा त्या मी सर्व काढून घेतल्यात. पालाभाजी तर ती लोकं खात नाही, टमाटर पण आहेत पण छोटे छोटे आहेत. मग बाकी ही बघा मी एवढी सारी भाजी काढली. हे बघा आता ही वांगी आहेत ना अर्धा किलोच्या वर आहेत. आणि ही जे चवलीच्या शेंगा आहेत ना हे बघा एक जुडीच्या वर आहेत त्या चवलीच्या शेंगा. याच्यामध्ये एक वांग बटाटा टाकून केलं ना तरी आमच्यापुरती झाली. आणि माझ्या अंगणातली मी रोज ताजी ताजी भाजी काढते. तुम्हाला वाटेल की ताई रोज रोज आम्हाला ताजी ताजी भाजीचं दाखवते, पण काय करणार बाबा, हे माकडांमुळे करावं लागतं. आणि तुम्हाला पण मी दाखवते असं भाजी काढलेली, तर मला काढताना आनंद होतोय. मग तुम्हाला बघताना किती आनंद होत असेल, तुम्हाला पण असं वाटत असेल ना बाबा आपल्या छोट्याशा जागेत आपण पण काहीतरी करावं, आहे की नाही? एकमेकाला बघून आपल्याला उत्साह येतो की नाही? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, माझ्यावरती रागवलात का? रागवू नका. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण का मला व्ह्यूज खूप कमी येतात मित्रांनो. असं करू नका, काय चूक बीक झाली असेल तर क्षमा असावी. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.